नमस्कार मित्रांनो, हा आमचा चॅनल एक महत्त्वाचा चॅनल आहे जो सरकारच्या विविध सार्वजनिक सुविधांबद्दल माहिती देतो. या चॅनलद्वारे आम्ही सरकारची नवीन माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हालाही अशी नवीन माहिती पाहायची असेल तर तुम्हाला या चॅनलला आताच सबस्क्राईब करावे लागेल, जेणेकरून कोणत्याही नवीन सुविधेचा कोणताही व्हिडिओ आला तर तुम्ही तो सर्वात आधी पाहू शकता. आज आपण अशाच एका सरकारी योजनेची तपशीलवार माहिती पाहणार आहोत. आज आपण निर्धूर चूल योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. ही योजना कुठे आणि कशी लागू करायची, योजनेच्या अटी काय आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यातील ग्रामीण भागातील बहुतेक कुटुंबे गरीब आहेत आणि त्यांची आर्थिक स्थिती कमकुवत आहे, कारण ग्रामीण भागात त्यांच्याकडे उत्पन्नाचे कोणतेही कायमस्वरूपी साधन नाही. त्यामुळे ते जेवण बनवण्यासाठी चुलीचा वापर करतात, कारण त्यांच्याकडे गॅस कनेक्शन घेण्यासाठी पुरेसे पैसे नसतात. त्यामुळे चुलीवर जेवण बनवल्याने मोठ्या प्रमाणात धूर तयार होतो आणि त्यामुळे वायू प्रदूषण होते. तसेच चुलीवर जेवण बनवताना निर्माण होणारा धूर महिलांच्या आरोग्यासाठी हानिकारक असतो, ज्यामुळे महिलांना दमा यांसारख्या आजारांना बळी पडावे लागते. केंद्र सरकारच्या उज्ज्वला योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील कुटुंबांना मोफत गॅस कनेक्शन दिले जातात, परंतु गॅस सिलेंडरच्या वाढत्या किमती आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबांना परवडणाऱ्या नाहीत. त्यामुळे ग्रामीण भागातील कुटुंबे पुन्हा चुलीवर जेवण बनवण्याकडे वळल्याचे दिसून येते. त्यामुळे राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबांतील महिलांच्या या सर्व समस्यांचा विचार करून तसेच पर्यावरणाचा ऱ्हास आणि वायू प्रदूषण लक्षात घेऊन राज्य सरकारने संपूर्ण महाराष्ट्रात निर्धूर चूल योजना सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. आता आपण योजनेचं उद्दिष्ट पाहूया. निर्धूर चूल योजना, ज्याला गोबर गॅस चूल योजना आणि बायोमास चूल योजना म्हणूनही ओळखले जाते, हा केंद्र सरकार आणि राज्य सरकारांनी भारतातील ग्रामीण भागात राहणाऱ्या गरीब कुटुंबांना स्वच्छ आणि आरोग्यदायी स्वयंपाकाचे पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी राबवलेला कार्यक्रम आहे. या योजनेचा उद्देश पारंपरिक लाकडी चुलीमुळे होणारे प्रदूषण कमी करणे आणि महिलांच्या आरोग्याचे रक्षण करणे हा आहे. चला तर पाहूया या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो. महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील अनुसूचित जातीतील कुटुंबे निर्धूर चूल योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहेत. या योजनेसाठी आवश्यक असलेली महत्त्वाची कागदपत्रे: 1. आधार कार्ड, 2. रेशन कार्ड, 3. रहिवासी प्रमाणपत्र, 4. Mobile number, 5. Email ID, 6. Passport आकाराचा फोटो, 7. उत्पन्न प्रमाणपत्र, 8. जात प्रमाणपत्र, 9. प्रतिज्ञापत्र. तुमचा अर्ज कोणत्या कारणांमुळे रद्द होईल ते पाहूया. अर्जदार महाराष्ट्राचा मूळ रहिवासी नसल्यास अर्ज रद्द होईल. अर्जदार अनुसूचित जातीचा नसल्यास अर्ज रद्द होईल. अर्जदार ग्रामीण भागातील रहिवासी नसल्यास अर्ज रद्द होईल. अर्जदार आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील नसल्यास अर्ज रद्द होईल. अर्ज करताना वरील गोष्टींची काळजी घ्या. आता ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत पाहूया.
निर्धूर चूल योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराला प्रथम सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. अधिकृत वेबसाईट mpbcdc.maharashtra.gov.in ची लिंक आहे. अधिकृत वेबसाईटची माहिती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही तिथे जाऊन त्या वेबसाईटला भेट देऊ शकता. तुम्हाला होम पेजवरील महाप्रीत या नावावर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला लेटेस्ट नोटिसेसमधील क्लीन कुकिंग कुकस्टोव्ह डिस्ट्रीब्युशनवर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला या योजनेच्या अटी व शर्ती वाचायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला येथे क्लिक करावे लागेल आणि या योजनेचा अर्ज तुमच्यासमोर उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला विचारलेली सर्व माहिती भरून सबमिट बटनावर क्लिक करावे लागेल. अशा प्रकारे या योजनेअंतर्गत तुमची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. अर्ज करताना तुम्हाला काही समस्या आल्यास तुम्ही स्क्रीनवर दाखवलेल्या सरकारच्या अधिकृत पत्त्यावर किंवा फोनवर माहिती विचारू शकता. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात. त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.